धोनीच्या टीम इंडियाने न्यूझीलंड विरुद्धची मालिका जिंकून दिवाळीचा आनंद द्विगुणित केलेला आहे आणि भारताच्या त्याच विजयामध्ये महाराष्ट्राच्या एका क्रिकेटवीराने म्हणजेच केदार जाधवनं मोलाची भूमिका बजावली आहे. विशाखापट्टणमहून केदार आज पुण्यातल्या आपल्या घरी परतला. त्यावेळी केदारशी आणि त्याच्या कुटुंबियांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विजय साळवी यांनी.
दिवाळीनं तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात नव्या रंगांची उधळण केली आणि असाच एका कुटुंबाच्या आयुष्यात देखील यशाची उधळण केली आहे. आणि ते कोण आहे हे ओळखण्यासाठी मी तुम्हाला फक्त ही किटबॅग दाखवतो आणि ही किटबॅग दाखवल्यानंतर ही किटबॅग ज्या घरात आहे त्या घराच्या दरवाजावरची ही पाटी आपण बघूया. आता तुम्हाला कळलं असेल हे घर कोणाचं आहे आणि या घरातल्या सगळ्या मंडळींना आपण भेटणार आहोत. या सगळ्यात आजचा यशाचा मानकरी केदार जाधव, महेंद्रसिंग धोनीच्या टीम इंडियाचा मेंबर, केदारची पत्नी स्नेहल आपल्या बरोबर आहे, केदारची बहीण चारुशिला, त्याचे यजमान हनुमंतराव आणि ज्यांनी केदारला जन्म दिला महादेवराव आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी.
नमस्कार.
हे सगळं जाधव कुटुंबीय आज एबीपी माझावर अख्ख्या महाराष्ट्राच्या भेटीसाठी आहे. आपण सगळे बसलात तरी चालेल. केदार, पहिला प्रश्न अर्थातच तुला असणार आहे. केदार जाधवची ओळख होती, केदार जाधवने शंभर केले होते भारतासाठी, पण केदार जाधवला भारतासाठी एक नवी ओळख मिळाली या सिरीजने आणि त्याच्यानंतरचा हा पहिला दिवाळी सण एबीपी माझा बरोबर साजरा करतोय, किती मोठा आनंद आहे.
खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. स्पेशली जेव्हा तुम्ही भारतासाठी खेळता तेव्हा तुम्ही पूर्ण प्रयत्न करता की तुम्ही प्रत्येक सामन्यात जास्तीत जास्त योगदान करून सामना जिंकण्याचा प्रयत्न करता. सो ही सिरीज आपण तीन दोन या फरकाने जिंकलेलो आहे आणि स्पेशली दिवाळी या सणाच्या जस्ट आदल्या दिवशी. सो हे भारतीय फॅन्ससाठी पण आणि माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
समोरची प्रतिस्पर्धी संघाची जोडी फोडणारा गोलंदाज, ज्यानं खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आजवर गोलंदाजी केली नव्हती, ती एक नवी ओळख तुला या या अख्ख्या सिरीजने मिळवून दिली आहे.
मी असं म्हणेन की याचं बरंचसं श्रेय मी माझ्या कॅप्टनला पण देईन की धोनीबाईंना, की त्यांनी मला नेटमध्ये बॉलिंग करताना बघून त्यांनी मला सांगितलं की तू मॅचमध्ये चांगली बॉलिंग करू शकतो. सो त्याच्या आधी मला तेवढा आत्मविश्वास नव्हता, थोडासा नर्वस होतो, पहिल्यांदा इंटरनॅशनल मॅचमध्ये बॉलिंग टाकणार होतो, पण एक आत्मविश्वास होता की जर का ऑब्व्हियसली धोनीबाईंनी एवढं सपोर्ट केलं म्हणजे ऑब्व्हियसली त्यांनी काहीतरी बघितलंय. सो मला एवढंच होतं की जशी मी नेटमध्ये टाकतोय बॉलिंग त्याच आत्मविश्वासाने, त्याच दादागिरीत बॉलिंग करायची आहे, इन इरिस्पेक्टिव्ह ऑफ विकेट आणि बॅट्समन बघून. सो मी माझे जी काय बॉलिंग आहे ती टाकली आणि ऑब्व्हियसली देवाच्या कृपेने त्याला चांगले रिझल्ट मिळाले आणि या टूरमध्ये मी ॲज अ बॉलर म्हणून पण खूप चांगला यश मिळवलं, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो.
पहिल्या मॅचला निशामला काढला, सँटनरला काढला, मग त्याच्या पाठोपाठ लॅथमला काढला, पुन्हा तिसऱ्या मॅचमध्ये लॅथम काढला, विल्यमसनला काढला आणि अजून एक विकेट काढली तू, अँडरसनची, कोरी अँडरसनची विकेट काढली. यातली कुठली विकेट तुझ्या दृष्टीने सगळ्यात मोठी आहे?
मी म्हणेन की विल्यमसनची विकेट, कारण ॲज अ ऑफ स्पिनर जेव्हा तुम्ही राईट हँडेडला बॉलिंग करता, राईट हँडेड बॅट्समनला, तर एक थोडंसं डिफिकल्ट असतं की आपल्या सगळ्यांना माहिती की ऑफ स्पिनरला राईट हँडेड बॅट्समन खेळत असेल तर तो जास्तीत जास्त डॉमिनेट करायचा प्रयत्न करतो. सो ते एक चॅलेंज होतं जे मी यशस्वीपणे पार पाडू शकलो आणि त्यामुळे मी म्हणेन की विल्यमसनची विकेट माझ्यासाठी जास्ती महत्वाची.
केदार, आपण तुझ्याकडे परत येऊया, पण ज्यांच्यासाठी दिवाळी सण खऱ्या अर्थानं महत्वाचा असतो ती म्हणजे तुझी पत्नी स्नेहल आणि त्याच्याबरोबर तुझी बहीण देखील आहे चारुशिला. यंदाचा पाडवा जास्ती गोड आहे.
हो, खूपच <laughs> खूप गोड आहे नक्कीच.
केदारने जी यशाची भेट दिली आहे ती पुरेशी आहे का खास आणखी भेट मागितली आहे?
अ, नाही, पण अ, खेळामध्ये नक्कीच पुरेशी नाही अजून. <laughs> अ, बाकीच्या गोष्टी तर मिळत राहतात, पण अ, नाही, अजून एक्सपेक्टेशन आहेच त्याच्याकडनं आमच्या. सो अजून तो खेळ चांगला अशी अपेक्षा करतो आम्ही.
नक्कीच मला वाटतं ही अपेक्षा केवळ तुमचीच नाही, साऱ्या महाराष्ट्राची, साऱ्या देशाची आहे. चारुशिला, यंदाची भाऊबीज, जसा मी स्नेहलला प्रश्न विचारला तसा तुमच्यासाठी देखील यंदाची भाऊबीज खास असणार आहे.
हो, ही खास असणार आहे आणि ही सुरुवात आहे या सरप्राईजेसची जी केदारने आम्हाला दिलं आता, प्लेझेंट सरप्राईज. आणि as Captain Dhoni said, is a surprise package and we want him to see in future also a bigger surprise package.
केदारच्या आई मंदाकिनी ताई आपल्या समवेत आहेत. आपल्या दृष्टीने सगळ्यात मोठी घटना जर कुठली असेल, केदार गेली तीन चार वर्ष भारतासाठी खेळतोय, झिम्बाब्वे टूरला गेला तो, झिम्बाब्वेत शंभर केले, सगळ्या गोष्टी आहेत. पण आता केदार जेव्हा परवा विशाखापट्टणमच्या मैदानात उतरला आणि त्यावेळी केदार सोबत प्रत्येक भारतीय खेळाडूनं आपल्या पाठीच्या जर्सीवर स्वतःऐवजी आपल्या आईचं नाव लावलं होतं, तो क्षण तुमच्या दृष्टीनं किती मोलाचा होता?
आनंदाचा आहे माझ्या दृष्टीने. केदारनी चांगलं खेळावं अजून आणि कालची मॅच जिंकली याचा मला आनंद आहे दिवाळीच्या सणासाठी.
बरोबर आहे. मला वाटतं तुम्ही सगळ्या करोडो भारतीयांची भावना व्यक्त केली, कारण दिवाळीच्या वेळी भारतीय संघ जिंकतो तेव्हा ती दिवाळी जास्त आणखी तुमच्या डोळ्यात खरंच आनंदाश्रू आहेत. मला वाटतं मी पण तुम्हाला मुलासारखा आहे, पण नक्कीच हे आनंदाचे अश्रू पुन्हा पुन्हा येवोत अशी मी देखील परमेश्वराकडे प्रार्थना करतो, कारण हा आनंद अख्ख्या महाराष्ट्राला झालाय. मला तुम्हाला विचारायचंय की केदारचं बालपण आम्ही नाही पाहिलं, पण तुमचं जे जाधव कुटुंबीय आहे हे मूळचं कुठलं, तुम्ही कधी आला तिथे, आणि केदारची जी क्रिकेटर म्हणून जी वाढ झाली या पुणे शहरात, पुण्यानं काय दिलं नेमकं केदारला?
पुण्याने केदारला पुण्यामध्ये जन्म झाला त्याचा आणि लहानपणापासून साधारण दोन तीन वर्षापासूनच तो क्रिकेट इतका वेळा दुसरं काही करत नव्हता. फक्त क्रिकेट खेळणे, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीत त्याचं फारसं लक्ष नसायचं. पण त्याच्या त्या वेळेला आम्ही बोलत होतो त्याची. ॲक्च्युली आम्ही ट्रान्स पोस्टिंग मला झाली आमच्या एम एस सी बी vigilance ब्रँचला, ते एकोणीसशे एकोणऐंशी. आमचं मूळ गाव जाधववाडी, माढ्यापासून दोन किलोमीटर आहे आणि तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आमची छोटी शेती आहे. आम्ही चार भाऊ. पाणी हे नसल्यामुळं थोडंसं कमतरता आहे, ते आपलं निसर्गाच्या ह्याच्यावर उत्पन्न असतं.
केदार, बाबांनी ते आठवणी सांगितल्या की त्या काळात ते स्वतःही देखील बॉलिंग करायचे, पण अशी कोण माणसं आहेत पुण्यात ज्यांचा उल्लेख तुला खास आज करायला आवडेल की त्यांच्यामुळं आज तू इथे आहेस?
मी सर्वात पहिलं म्हणेन की आमचं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये शिर्के सरांनी पहिल्यापासून त्यांनी खूप सपोर्ट केला थ्रू आउट माय जर्नी. त्यांनी नेहमी सांगितलं की तुझ्यात जो टॅलेंट आहे तो जर का वाया गेला तर मला त्याच्याबद्दल राग आहे. सो ते मला मी जेव्हा चांगला खेळायचो तेव्हा ते मला तेवढं माझं स्तुती करायचे नाही आणि त्यांना माहित होतं की थोडीशी स्तुती केली की याला मग हा थोडा रिलॅक्स होतो असं. सो त्यांनी पहिल्यापासून मला ओळखून घेतलं होतं की याला जेवढा आपण पुश करू लिमिटमध्ये, लिमिट याचं, तो तेवढा हा जास्ती आपल्या महाराष्ट्राला रिझल्ट देणार आहे. आणि त्यांच्या तशा त्या वागण्यामुळे मी नेहमी मला असं वाटायचं की अरे आपण अजून चांगलं खेळलं पाहिजे, सर अजून आपल्याला म्हटले नाही आहेत की वेल प्लेड किंवा केदार चांगला खेळतोय, म्हणजे आपण अजून चांगलं खेळलं पाहिजे. सो त्या प्रयत्नात एक सवय लागून गेली नेहमी चांगली खेळण्याची. आणि जसं जसं खेळत गेलो तसं कळायला लागलं की आपण काय काय करू शकतो. पण मी नेहमी स्वतःवर विश्वास खूप ठेवलाय. मी म्हणेन की टॅलेंट वगैरे सगळं ठीक आहे, मेहनत वगैरे, पण सेल्फ बिलीफ जे आहे ती सर्वात मोठी आहे माझ्यासाठी. आणि मी म्हणतो की माझ्या खेळात सेल्फ बिलीफचा सर्वात मोठा भाग आहे असं म्हणेन.
केदार, दोन महत्वाच्या संस्था असतात, कुटुंब संस्था तर असतेच, पण त्याच्यापेक्षा शिक्षण संस्था देखील तितकीच महत्वाची आहे. तुझ्या आयुष्यात अशी कुठली जी शाळा आहे तिची खास तुला नाव घ्यायला आवडेल आणि तुझं कॉलेज किंवा तुझी क्रिकेटची शाळा ज्यांनी तुला घडवलं?
मी शाळेत एम आय टी म्हणून आमची शाळा आहे पौड फाट्याच्या इकडे, त्या शाळेत होतो. त्या शाळेत क्रिकेटचं तेवढं काही हे नव्हतं, नाही स्कूलची टीम होती. सो मी दहावीपर्यंत तरी फक्त टेनिस बॉलवरच क्रिकेट खेळलोय, पण मी नेहमी माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या मुलांमध्ये खेळलोय. सो ते चॅलेंज नेहमी असायचं, ताकद थोडी कमी पडायची. सो मला जास्ती विचार करायला लागायचा की मला यांच्याबरोबर जर का कम्पीट करायचं तर मला शॉट्स डेव्हलप केले पाहिजे, मला अजून काहीतरी म्हणजे फक्त बॅटिंग करून चालणार नाही, तो मी बॉलिंग करायचो, किपिंग करायचो. सो ते जे सगळं मी त्यावेळेस करत होतो त्याचा आता मला म्हणजे चारी बाजूनी फायदा होतोय असं तुम्ही म्हणू शकताल की मी आता किपिंग पण करू शकतो, मी बॉलिंग पण करतो. जो एक प्लस पॉईंट झाला आजच्या क्रिकेटमध्ये, तुम्ही फक्त ॲज अ बॅट्समन किंवा बॉलर म्हणून कॉन्ट्रीब्युट करणं हे खूप अवघड गोष्ट आहे. सो जे जे लहानपणी मी खेळलोय टेनिस बॉल क्रिकेट खूप, आणि त्याचा मला खूप फायदा होतो असं म्हणून.
त्या तिन्ही गोष्टी तिथेच डेव्हलप झाल्या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये, फलंदाजी असेल किंवा ही ऑफस्पिन गोलंदाजी असेल किंवा विकेट किपिंग.
नक्कीच मी म्हणेन की टेनिस बॉलमध्येच मी, पण टेनिस बॉलला मी थोडीशी फास्ट बॉलिंग करायचो, ऑफ स्पिन तेव्हा टाकायचो नाही, पण बॉलिंगची जी आयडिया असायची ती बॉलिंग, किपिंग आणि बॅटिंगची आयडिया मी म्हणेन मी टेनिस बॉलवर खूप जास्ती शिकलो क्रिकेट. आणि ओव्हरऑल मी त्याच्यानंतर फक्त अनालाइज करत गेलो काय चुकलंय, काय बरोबर झालंय, आणि तसा पुढे गेलो.
केदार, तू गोलंदाजीत चमकलास, पण त्याच वेळेला या सिरीजमध्ये तुझ्याकडनं दोन चांगल्या इनिंगही झाल्या. एक एक्केचाळीस रन्सची इनिंग केली आहेस आणि विशाखापट्टणमला तू नाबाद राहिलास एकोणचाळीस रन्सवर. तू ज्या नंबरला बॅटिंग करतोय, सहा नंबरला, शंभर त्याच नंबरवर तू केलेस. या नंबरला बॅटिंग करणं किती कठीण आहे आणि आता खास करून धोनीनं जेव्हा स्वतःला बढती घेतली चौथ्या क्रमांकावर, सहाव्या क्रमांकाचं प्रेशर किती असतं?
मी म्हणेन की प्रेशर तर खूप असतं पाच सहा सात नंबरला, स्पेशली जेव्हा तुम्ही खेळता, स्पेशली जेव्हा चेसिंग चेसिंग असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या धावसंख्येचा पाठलाग करता, कारण तुमच्यानंतर येणाऱ्या बॅट्समन एखादा किंवा नसतोच बॅट्समन. सो तुम्हाला शॉट्स मारताना हा पण विचार करायचा असतो की हा शॉट्स माझा शंभर पर्सेंट बाउंड्रीला जाणार आहे किंवा सिक्सला जाणार आहे का, तरच तुम्ही मारू शकता. कम्पेअर टू जे पहिले बॅट्समन असतात त्यांना माहीत असतं की जरी माझा थोडा शॉट कमी जास्ती लागला तर माझ्यानंतर पाच सहा बॅट्समन आहेत. पण जे आम्ही सहा सात नंबर खेळतो आमच्याकडे ती लिबर्टी नसते की आम्ही कसे पण मारा आणि चाला. आम्हाला म्हणजे शुअर शॉट असेल तरच मोठे शॉट खेळायला लागतात. आणि सेम टाइम आम्ही जेव्हा गेलेलो असतो तेव्हा बऱ्याच वेळा असं असतं की रना बॉल असते, शंभर बॉलमध्ये शंभर रन असं सिच्युएशन. सो त्या टाइममध्ये आम्हाला पिच रेड करणं, कुठल्या बॉलरला अटॅक करायचंय, आज आजच्या पिचवर कुठले शॉट मारायचे आहेत, समोरचा बॅट्समन चांगला खेळतोय का, सगळी जबाबदारी आज माझ्यावर आहे, हे सगळं अनालाइज करण्यामध्ये एक दोन तीन ओव्हर तरी जातात आणि प्रेशर वाढत जातं. सो मी म्हणेन की खाली बॅटिंग करणं हे सर्वात अवघड गोष्ट आहे वन डे मध्ये ॲज अ फिनिशर म्हणून. पण मी आता बारा मॅचेस खेळलोय फक्त इंडियन टीमसाठी. सो मी म्हणेन की जसं जसं अजून मी जास्ती मॅचेस खेळत जाईन आणि एकदा मी त्या माइंडसेटमध्ये उतरलो की मला दरवेळेस दरवेळेस मलाच मॅच काढायची आहे, आणि मग त्याप्रमाणे मी थोडा जास्ती कन्सिस्टंट होईन असे मला वाटतं.
नाही, आम्हालाही कल्पना आहे केवळ बारा वन डे झाले आहेत आणि पाचच मला वाटतं ट्वेंटी ट्वेंटी आहेत. पण अजून तुझ्याकडनं जसं तुझी पत्नी स्नेहल पण म्हणाली, चारुशीला पण म्हणाली, अपेक्षा मोठ्या आहेत, महाराष्ट्राच्या आहेत, भारताच्या आहेत. याच्या दृष्टीनं केदार जाधवनं आता आपल्या समोर काय फोकस ठेवलाय? कारण आता टेस्ट क्रिकेट आहे, टेस्ट क्रिकेटमध्ये अजूनही तू त्या संघात नाहीस, पण आता तुझा पुढचे प्रयत्न कसे असतील, कारण पुढच्या वर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी आहे.
सर्वात प्रथम मी म्हणेन की बॉलिंग जी मी केली या सिरीजमध्ये त्याप्रमाणे मी स्वतः सरप्राईज झालोय थोडासा, की आता मला कळतंय की मी जो फिटनेस करत होतो तो माझ्या बॅटिंग आणि फिल्डिंग पुरता पुरेसा होता, पण आता मला जर का बॉलिंग पण करायची आहे पाच पाच सहा सहा ओव्हर, कधी कधी सात आठ ओव्हर, तर मला थोडं अजून बॉलिंगच्या फिटनेसवर काम करावं लागेल. सो पहिली गोष्ट आहे जी फिटनेसवर मला खूप काही काम करावं लागेल, जेणेकरून मी तिन्ही फील्डमध्ये म्हणजे बॉलिंग, बॅटिंग आणि फिल्डिंग या तिन्ही क्षेत्रात मी कधी कमी नाही पडलो पाहिजे. कारण आजकालच्या क्रिकेटमध्ये खूप जास्ती क्रिकेट असल्यामुळे तेवढा वेळ मिळत नाही दोन सामन्यांच्या मध्ये. सो जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा तुम्ही तुमच्या फिटनेसवर जर का काम करत राहिला तर तुम्ही कंटिन्युअस चांगल्या मॅचेस खेळू शकता आणि कंटिन्युअसली परफॉर्म करू शकता, जे जे जास्ती महत्वाचं आहे.
आणि मला वाटतं हे जे कळलंय तुला या सिरीज मधल्या यशानंतर देखील ते सगळ्यात महत्वाचं आहे, कारण माणूस असं म्हणतात की प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक सामन्यागणिक क्रिकेटर हा शिकत असतो आणि केदार जाधव केवळ यश घेऊन दिवाळ सणाला घरी परतला नाही, तर खूप काही तो शिकून आलाय आणि तो म्हणतो अजूनही त्याला प्रयत्न सोडायचे नाहीयेत. हेच महत्वाची गोष्ट या निमित्तानं आपल्याला उद्धृत करायला हवी. कॅमेरा पर्सन आसिफ सह विजय साळवी, ABP MAJHA.